मान्यतेने होतात ते.
निकेतन, त्यांना काय दाखवायचं हे बघूया. Vasant More आपल्याला जे दाखवत आहेत ते असं आहे.
हे बघा इथं समोर,
Vasant More हे दाखवत आहेत की या ठिकाणी कंडोम कसे पडलेले. या वसंतराव आणि त्याच्यामध्ये त्यांचं असं मत आहे की ह्या ठिकाणी जी स्थिती आहे ती जर बघितली तर ह्या साड्या पडलेल्या आहेत, कंडोम पडलेले
आहे, त्याचबरोबर दारूच्या बाटल्या आहेत, त्या सुद्धा या ठिकाणी आहेत असं Vasant More यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळेच कुठेतरी आक्रमक पवित्रा आहे तो अ, Vasant More.
समोरच्या बाजूला आहेत सगळ्या.
आहेत आणि ही एस टी समोरच्या बाजूला चला तुम्ही तुम्हीच पुढं.
चला
तर हे वसंत मोरेच आपल्याला जे दाखवत आहेत,
हे बघा सगळे
हे घ्या वसंतराव,
ठिकाणची माहिती दाखवताय काय सगळं?
हे निकेतन
ह्या सगळ्या गाडी, ही गाडी जर पाहिली तुम्ही तर ही गाडी लॉजिंग झालंय.
कंडोम वगैरे.
या गाडीमध्ये सगळे कंडोमची पाकिटं पडलेली आहेत आणि याचा अर्थ ही गाडी ह्या एस टी आगाराच्या आतमधल्या बाजूला आहे. हे चादरी ही एस टी आगाराच्या आतमध्ये ही गाडी आहे. म्हणजे ह्या आगाराला चारही बाजूनी कंपाऊंड आहे आणि जर सुरक्षा कर्मचारी एका वेळेस वीस वीस सुरक्षा कर्मचारी असतात, जर वीस सुरक्षा कर्मचारी इकडे असतील म्हणजे कर्मचारी काय झोपा काढतात का? हे आतमधल्या बाजूला येऊन इथं जर महिलांवरती रोजच्या रोज म्हणे तर इथं महिलांच्या साड्या पडल्यात, इथं कंडोम्स, दारूच्या बाटल्या सगळं इथं आतमध्ये गाडी भरून पडलंय सगळं. म्हणजे शिवशाही या नावाखाली ही लोक या असले उद्योग करतात.
जबाबदार कोण आहे? जबाबदार
याला जबाबदार इथल्या आगार प्रमुख आणि सुरक्षा अधिकारी जो असेल यांच्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे.
आता तुम्ही या बसची पाहणी केली, काय दिसतंय तुम्हाला?
सगळे कंडोम्स आहेत इथं बघा ना तुम्ही, दाखवा. हे बघा, हे बघा,
आपण जर बघितलं तर या ठिकाणी Vasant More सगळे खराब बस आहे जे आड बाजूला लावून ठेवलेले आहे.
सगळे कंडोमची पाकिट आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता सगळे कपडे, साड्या, चादरी हे एवढे ठेवले आणि इथं सगळे कंडोमची पाकिट आहेत. कमीत कमी पाच पन्नास शंभर कंडोम्स इकडे पडलेले आहेत. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी रोजच बलात्कार होतात. आणि मग जर हा आतमधल्या बाजूला आहे तर इथं सुरक्षा कर्मचारी काय करतात ते? कारण या संपूर्ण आगाराला कंपाऊंड आहे, आतमध्ये येणारा मग महिला येत असतील, कोणी येत असेल इथं, एवढ्या आतमध्ये कसे येतात? सुरक्षा कर्मचारी काय करतात ते?
बर, काय मागणी काय आता तुमची?
याच्यावरती इथल्या सुरक्षा अधिकाऱ्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि इथं कोणत्याही